एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, घोळीची भाजी धुवून घेतली आणि बारीक बारीक चिरूनसुद्धा घेतली. यात घातलं बेसन पीठ आणि थोडंसं मुगाचं पीठ. मुगाचं पीठ हे येळण्यांसाठी मी दळलेलं होतं. त्यात छोटा चमचा ओवा घातला, धनेपूड घातली, हळद घातली आणि तिखट घातलं, थोडासा गरम मसाला घातला, चवीपुरतं मीठसुद्धा आपण यामध्ये घालत आहोत. थोडंसं पाणी घालून हे आपण नीट मिक्स करून घेऊया. जास्त पातळ बनवायचं नाही आणि घट्टसुद्धा बनवायचं नाही. यात थोडंसं चवीपुरतं लिंबाचा रससुद्धा घातलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल घालायचं आणि कटलेटसारख्या आकाराचे आपण याचे छोटे छोटे कॉईन आपण बनवून घेऊया. कांदा आणि भाजी असल्यामुळे थोडेसे जाडसरच होतात, परंतु हळूहळू मीडियम ते स्लो गॅसवर छान क्रिस्पी असे होतात आणि हे आपण सॉससोबत खाऊया. खूप छान हेल्दी टेस्टी मुलांनासुद्धा आवडतील. करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.